आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सध्या लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी शासकीय व निमशासकीय कार्यालयात लाडकी बहीण योजनेचा लाभासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव चालू आहे व तो अर्ज दाखल करण्यासाठी महिलांची चांगलीच लगबग सुरू झाली असून आपला अर्ज लवकर भरावा या हेतून अनेक महिला शासकीय कार्यालयात ठिय्या मांडत असल्याचं दिसतंय. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी घरून निघालेल्या उज्ज्वला चौधरी, राहणार येवला स्टेशन परिसर, जिल्हा नाशिक, या कोपरगाव रोडकडील तहसील कार्यालयाकडे जात असताना रस्त्यातच दुर्दैवी अपघात झाल्यानं त्या गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. सदर महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठीच सदर महिलेचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान राज्य शासनानं 12 ते 65 वयोगटातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सध्या संबंधित कार्यालयात महिलांची गर्दी होत आहे. सदर महिलेस एका अज्ञात वाहनानं जबर धडक दिल्यानं अपघाती मृत्यू झालाय. त्या अज्ञात वाहनाविरोधात गुन्हा दाखल झाला असून येवला पोलीस अधिक तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधणे.